हा, बोलवा नाही तर राहू द्या बाबा, 2 तास बसायचं आणि जायचं घरी. बोलवायचं का? अगं अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग.
धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग.
तू सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तू पुढं पुढं, तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या माग. हा, तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या माग, काग धरीलास राग, धरीलास राग.
धरीलास राग, धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग, धरीलास राग,
धरीलास राग, धरीलास राग.
धरीलास राग, धरीलास राग.
आता गोंधळी बुवा, तुम्ही म्हणता अंबाबाई लाड लाड ये ग, परती आली बी लाड लाड, आणि पुन्हा तिला म्हणता धरू नको राग.
हा हो हो,
असं कसं बरं?
कसं आहे माहिती आहे का गोंधळी बुवा, अहो आता सध्या समाजामध्ये वेगळी पद्धत चालू आहे.
कसं? आव वेगळी पद्धत
आता बघा आपण काय म्हणलं अंबाबाईला की एवढं संकट सगळे दूर कर माय.
दूर कर हो म्हणलो.
हा, आणि माणसाला कसं, तुम्ही लग्न बिगन झाले का?
हा कशाला चार चौघात?
हा मग राहू द्या, त्यांचं झालंच नाही, आता कसं करावं बाबा.
हा बरं, चार असं चार माणसं उभा टाकले तर ठीक आहे, तुम्ही तर माईकवरच वा.
जुन्या काळापासूनचा इतिहास आहे,
बर
कोणतं बी उदाहरण घ्या.
हा कसं कसं ऐकलं पाहिजे,
देवीचं ऐकलं पाहिजे, देवीला राग राग केलेलं जमत नाही, म्हणून अंबाबाई लाड लाड ये ग.
अजिबात नाही. हो ये ग.
हा, पण बघा आता गोंधळ विषय चालू आहे.
हा पण असे गोंधळ हो
भले आपण देवीचा गोंधळ मांडला आहे, पण तुम्हाला गोंधळ कसे असेल माहित आहे का?
मांडलेला आहे. आता काय ते संबळ फिंबळ हे असे गोंधळ माहितीच आम्हाला.
हा, तेवढेच माहित आहेत ना.
हो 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 बर
तुम्हाला सांगतो, आता सध्या राजकारणाचा, समाजकारणाचा, भावा भावातला,
गोंधळ गोंधळ आबा बाबा गोंधळ
नवरा बायकोतला तसले गोंधळ आपल्याला घ्यायचे नाही.
गोंधळ अजाबात नाही.
हा, परंतु या सगळ्यामुळं एवढं संकट आलंय, त्याचा देवीला राग आला असेल का?
ह्या सगळ्यामुळं अरे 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 खूप 100%.
हा, मग असं आहे हो.
हा हा
परंतु चांगली माणसं सुद्धा लई आहेत.
कशी
लई आहे.
बर बर.
परंतु काय माणसाच्या विकृत वागण्यामुळं सर हे सगळे संकट चालू आहेत.
हो.
म्हणून जो काही राग धरला आहे तो अंबाबाई माझे सोडून दे बाबा. आणि ज्यांनी असं वागतेत त्यांनी किमान आता तरी नीट राहावं,
हा, ते राहिलं पाहिजे, नाहीतर चलो रे बुलावा.
नाहीतर अहो गुदरी बुवा, माणसाला काय केलं म्हणजे माणसं सुधारतील बरं?
हो, काय केलं म्हणजे माणसं सुधारते.
बघा आता निसर्गाने किती मोठे मोठे बॉम्ब टाकले.
हो,
माणसानं टाकले असते तर त्याला आतापर्यंत उडवून टाकलं असतं, पण निसर्गाच्या बॉम्ब पुढे चाललंय का कोणी?
हा, नाही नाही नाही, महामारी आली, आताची अतिवृष्टी झाली.
कोरोनासारखी महामारी आली तरी सुद्धा अतिवृष्टी झाली तरी माणसं सावध व्हायला तयार.
हो,
लाज वाटते का नाही म्हणायला?
नाही, ते आपलं फ्लो फ्लो मध्ये येतंय.
फ्लो फ्लो मध्ये असलं सगळं होऊन चाललंय.
हा, हिथंच चुकायला लागलंय.
संध्याकाळी रील बघायची, दुसऱ्या दिवशी तसंच वागायचं, घरचं खाणं बंद झालं.
खरे खरे खरे. आणि ती बी तुमचं बरोबर आहे. आता मागापासून पब्लिक बसली, त्यांचं आपलं ते रील बघायची सवय.
हो,
शी म्हणली वरी कसं जाय नाही म्हणली, हिथं थांबलंय.
हे आपल्याला सिस्टीम करून घ्यावी लागत.
हा, चित्र वरी जायचं का?
कंटाळा आलं की बदललं पाहिजे.
हा, शाहीर गेले की लगेच पाठीमागून दुसरे गायक, लगेच दुसरे गायक
हा नाही, सगळं 8 तास कशासाठी? काहीतरी वेगळं वाटलं, कारण माणसाचा स्वभाव झाला आहे.
पाहिजे. हो,
परंतु माणसानं आता सावध झालं पाहिजे, माणसासोबत माणसासारखं राहिलं पाहिजे, माझा खिसा भरावं एवढं सोडून दिलं पाहिजे.
राहिलं पाहिजे. असं नको नको नको.
आणि अशा या ठिकाणी आपण अंबाबाईचा गोंधळ मांडला पाहिजे, कारण हा सगळा गोंधळाचा नाद आसमंतामध्ये पसरावा, अंबाबाईपर्यंत हाक जावी.
हा, बरोबर आहे. हा, जावी.
आणि ती आई माझी भोळी आहे, कारण ती साऱ्या भक्तांची आई आहे.
हो,
म्हणून
हा.
ही किस सर्गावरी, खरं तरी फरमाईश आहे बरं का, म्हणजे हा गोंधळ घ्यावा अशी फरमाईश आहे.